तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, अहिल्याबाई होळकर, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा, वसंतराव नाईक, अब्दुल कलाम, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांना या ठिकाणी त्रिवार वंदन करतो. एक पाच सात मिनिटं मी आपले सर्वांचा सर्वांचे घेणार आहे आणि अत्यंत एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मी मांडणार आहे. कृपया सर्वांनी शब्दाकडे लक्ष द्यावे. हमारे भाई ने अभी बहुत ही अच्छा एक शेर ठोक दिया. मैं ठोकू क्या? ठोक दूं? चलो, तैयार हो जाओ. हम लालच के लिए कभी नहीं मरते, हम लालच के लिए कभी नहीं मरते, सच्चाई के वास्ते कभी नहीं डरते. हम लालच के लिए कभी नहीं मरते, सच्चाई के वास्ते कभी नहीं डरते. अरे, हमारा नाता टिपू के तलवार से है, इसलिए तो हम खंडे से लड़ते. बुद्धाचे आणि मुसलमान मुसलमानाचे म्हटलं की टावरची गरज आहे का? अरे, सही बात है कि नहीं? टावर लगता ही नहीं. जब ये अपने कार्यक्रम की तैयारी चल रही थी, ये हमारे टाइगर शाहरुख भाई, मोहित भाई, मुश्ताक भाई मुझे पूछ रहे थे, दादा साहब, कार्यक्रम है हमारा एम का, तुम पक्ष में हो, आ सकते हो क्या? मी त्याला म्हटलं, जिथं हिरवा आहे तिथं निळा थांबल का हो? रह सकता है क्या नीला? जहां हरा है वहां? हाँ, अरे जो है सो वही है. सही बात है कि नहीं? जिनको जिनको मुंह और हाथ है, हाथ ऊपर करे. जिनको जिनको मुंह है. क्या बात है, सबको है. अरे, जिसको नहीं वो हाथ ऊपर करे. क्या बात है, मानना पड़ेगा, एक भी हाथ नहीं ऊपर. मैं जय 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 कहूंगा, आप पावर से जय मीम एक बार बोलने का, बाद में जय भीम बोलने का. मैं खाली इतना ही, जय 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 बोलने के बाद जय मीम, एम I am, correct, और बाद में जय भीम. जय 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 जय. वो अपना पावर नहीं बढ़ेगा, पावर नहीं का. बघ बापू, काय गलत सोचू नका. मोठं म्हणजे काय तेच नसते, माणूस हे मोठा असतो, है की नाही? ऐसा कुछ नहीं. जय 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 जय. क्या बात, आप मजा आ जाएंगी. पानी लावून करू के बिन पाण्याचे? बोले ना, बरोबर है. कैसा करू? लगा के तर तर बिन पानी? एक ही मुद्दा खाली मेरे पास है, मेरे पास है.
शेळके, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। Dadasaheb Shelke, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं।
धन्यवाद.
आपल्या सर्वांचे जे आयडॉल आहेत, आमचे सय्यद मोहन साहेब आणि लाला, हे आयडॉल आहेत. कोणाचे आयडॉल लता मंगेशकर असते, सही बात है की नाही? कोणाचे आयडॉल सचिन तेंडुलकर असते. हे दोन हिरो आहेत की नाही आपले आयडॉल? एकदा टाळ्या वाजवा त्याच्या नावाने. अपने फायर ब्रांड नेता है यहाँ और मैं सबने मेरे भाषण सुनने वाले. मोहन साहब, यहाँ का सी ए एन आर सी का मोर्चा हो, यहाँ का नुपुर शर्मा का मोर्चा हो, कल हुए वाला कुरैशी समाज का मोर्चा हो, जितने मोर्चे Dadasaheb Shelke इनके साथ आगे रहता कि नहीं पूछो, सही बात है कि नहीं? पहले क्या हो गया मालूम है क्या? कुछ लोग, कुछ पक्ष वाले, कुछ मनुवादी, कुछ आरएसएस वाले खुद को संविधान से बड़े खुद को समझ रहे, सही बात है कि नहीं? जो अपना संविधान है उनसे खुद को बड़े समझ रहे. उनको जो लगा इसमें केस कर दो, इसमें केस कर दो, इसमें केस कर दो. अबे बाबा साहब का संविधान है, हमारे बाबा साहब ने हमको राइट दिए वाला है. Indian Constitution part three ninety one A में मैं क्या बोलूं, मैं क्या लिखूं, मैं क्या पहनूं, ये सिर्फ और मेरा अधिकार है, कोई मायकाला रोक नहीं सकता. मगर दादागिरी चढ़ रही सब गवर्नमेंट उनके, सही बात है कि नहीं? आप बोलो, एखाद्या शिखाच्या माणसाने खुलेआम जर सांगितलं मी गुरु गोविंद सिंगवर प्रेम करतो, गलत आहे का? सिख धर्माच्या माणसानी, जो सिख रिलीजन का है, उसने कहा मैं गुरु गोविंद सिंह से प्यार करता हूं, ये लाइन गलत है? एक ख्रिश्चन के आदमी ने कहा मैं यीशु से प्यार करता हूं, गलत है क्या? पोलीसवाले असेल, गांडीत दम असेल तर मी बोलवलो, माझ्यावर केस करा. सगळं पॉइंट टू पॉइंट बोलायलो, कारण वीस जानेवारी एकोणीसशे बासष्ट ला केदारनाथ सिंह विरुद्ध बिहार स्टेट मध्ये सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश बी पी सिन्हा आणि पाच जजच्या खंडपीठाने सांगितलं, माझा मुसलमान असेल, माझा बौद्ध असेल, शीख असेल, ईसाई असेल, त्यांनी टीका करणं हा संविधानाचा अधिकार आहे. कोणता माहीत झाला नाही, मोदीचा बापही रोखू शकत नाही. नाईन्टीन वन कलमाशी जरा बोलायला शिका. हे पोलीसवाले म्हणून थंड करायचं, आपल्याला काही सांगता येणार. ये गलत ठीक है, ये गलत, ऐसा हो रहा हमारा. पोलीसवाला आमचा नोकर आहे, तेही रोखू शकत नाही. पोलीसवाल्याला एक चॅलेंज आहे. मी जर उद्या म्हटलं I love you Buddha, गलत है? बरे का धार्मिक भावना दुखावल्यात का?
एका माझ्या ख्रिश्चन बांधवांनी सांगितलं I love you Yeshu. एका शीख बांधवांनी सांगितलं I love you Guru Gobind Singh ji. बुद्धांनी म्हटलं I love you Gautam Buddha. गलत आहे का? याच्या धर्माची टीका काय आहे का? मग म्हणजे धार्मिक भावना दुखायला. अबे धार्मिक भावना नाही, गांड दुखायची गांड. कारण आर्टिकल दोनशे पंच्याण्णव ए आयपीसी भारतीय दंड विधान, अभी का नया कानून भारतीय न्याय संहिता B N S article three zero two, direct देवाचं नाव घेतलं, डायरेक्ट देवावर आम्ही हल्ला केला तेव्हा धार्मिक भावना दुखावतो. तर आम्ही सगळ्या धर्माची इज्जत करणारी माणसं आहोत. आमच्या तिकडल्या मुसलमान बांधव, right to freedom of religion, धर्म स्वातंत्र्याचा अधिकार असताना गुन्हे लावले. मी जाहीर करतो, कोणाच्या गाडीत दम असेल तर हा दादासाहेब खुलेआम I love Muhammad म्हणतो. कोणाच्या गाडीत दम असेल हा Dadasaheb Shelke I love you Babasaheb Ambedkar म्हणतोय. पुन्हा दम असेल ना हा Dadasaheb Shelke I love you Shivaji Maharaj, I love you Sant Basaveshwar, I love you Annabhau Sathe. हाय का हिंमत केस करायची? करून दाखवा. अहो मुसलमानाला का सोपी वाटायची काय? अहो दहशत निर्माण केली साहब. या डर रहे हमारे टाइगर होके भी कुछ भी बोल रहे, भाव देंगे अंदर. तुमच्या बापाचा राज आहे का बे? म्हणजे इतका गैरफायदा, एवढा अन्याय, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून मला एक ओळ आठवली, आपण सर्वांनी मला साथ द्यायची आहे. संविधान आप मुझे साथ करना है. संविधान बताते हम सबके हाथ, हमारे संविधानिक पावर क्या है? संविधान बताती है हम सबकी हद, संविधान विरोधी कानून हो जाता है रद्द. अरे संविधान के दायरे में मेरे सब मुस्लिम भाई कहते हैं I love I love I love I love. साधी लाईन आहे त्याच्यावर, मी माझ्या मोहम्मदवर प्रेम करतो, प्यार करतो. मी एवढ्यासाठी सांगितलं, सगळे आपले हा स्टेट कार्यक्रम संविधानाच्या दायऱ्यामध्ये आहे हो. तुम्ही बसला संविधानाच्या दायऱ्यामध्ये. मला हे लक्षात आणायचं, आमच्या मुस्लिम भावानी साधं जरी काही केलं गुन्हे दाखल करायले. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, मी तर राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रदेश सरचिटणीस या नात्याने सांगतो की मोईन साहेब, लाला साहेब, मी सगळ्या पक्षाला आवाहन करतो, संविधान बदलण्याच्या पाठीमागे असलेल्या हिंदू राष्ट्र करा म्हणणाऱ्या, मनुस्मृती लागू करणाऱ्या पक्षाला मातीत करायचं असेल तर आपण सर्वांनी एका एका जागी यावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
जय संविधान.